धाराशिव तालुक्यातील तेर येथे संतश्रेष्ठ गोरोबा काकाचे समाधी मंदिर आहे. प्रत्येक एकादशीला येथे हजारो भाविक येतात. आज पापमोचनी एकादशीनिमित्त समाधीचा अभिषेक करून मंदिर गाभारा फुलांनी सजवण्यात आला होता. लाखो भाविकांनी वारी करत संतश्रेष्ठ गोरोबा काकांचे समाधीचे दर्शन घेतले आहे. पुढच्या महिन्यातील चार तारखेला वरुथिनी एकादशीनंतर त्रयोदशीला संतश्रेष्ठ गोरोबा काकांची पुण्यतिथी असते. त्यामुळे एकादशी ते अमावस्या असे समाधी उत्सव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडणार असल्याची माहिती मंदिर पुजारी यांनी सांगितली आहे.
आज पापमोचनी एकादशी निमित्त आज श्री संत गोरोबाकाका समाधीचे अभिषेक व महापूजा झाली व आकर्षक फुलाची सजावट करण्यात आली. ह्या एकादशीला लाखो भाविकांनी हजेरी लावली होती. गोरोबाकाकांच्या समाधीचे दर्शन घेतले व यानंतर येणाऱ्या पुढच्या महिन्यात चार तारखेला वरदोनी एकादशीला श्री संत गोरोबाकाका यांचा सातशे सातवा समाधी सोहळा येणार आहे.
कसा साजरा केला जातो काय?
उत्साह साजरा केला जातो.
काय कार्यक्रम, स सप्ताह वगैरे, कीर्तन, भजन, दिंड्या वगैरे काही येतात?
हो, दिंड्या, कीर्तन, हो, ग्राम हर काल्याचं कीर्तन होतं.
ग्रामप्रदक्षिणा वगैरे?
दशमी, एकादशी,
काकाची पुण्यतिथी कधी असते?
त्रयोदशी दिवशी.
Loknayak news.